हो.
एवढं मस्त आहे पण लागत नाही आहे.
लागत नाही.
काय झालं ना काय नाही. नाही तर दोन वर्ष झोंबत नाही का ना म्हणून.
लावलं होतं का ते तुवरी लावलं होतं.
हो का?
मी काय का पाणी टाकणं बंद केलं आहे दोघांनीच पाणी टाकून वाचवला.
हो.
पोलीस स्टेशन मधून आणलं नाही झाड एवढाला मोठं आहे म्हण.
हा.
हम्म.
दोन तीन वर्ष बापू नाही लागत म्हणे मग लागल्यावर मस्त झोंबतात का ना
हा हा बरोबर आहे. त्याची वाढ वाढ
तर मग एवढ्याला जांभाला का तोडून
हा. हो.
हो ना
को-
फेकतात पोरगी
बरोबर.
कुरा कुराडले ग- कुराडल्यावर मग काय का लागतं
बारगी खात. म्हणून नाही फेकत.
लागते हो.
कुड्डाच आहे ते झाड आता फणसच आणतो.
हम्म.
फणसच चांगलं टोंगरावर गड्डा करून
ते शेवंगाच्या शेंगा लावा ना बाबा.
काज्या
शेवंगाच्या शेंगा. ते महाग आहे हो ना जी?
बहुत महाग आहे.
कायच्या
कॅल्शियम मुंगण्याच्या.
मुंगणीच्या
हो तर
झाड झाड
हा हा.
हो तर ते ग-
बापरे त्यानं कमी लावले धन्याच्या
आणतो म्हणे रतन.
ते-
हो का?
रोप आणून लावले त्यानं मस्त.
ते क चारशे चारशे रुपये पा
कुठे लावला?
वावरात.
तीनशे चारशे पाचशे
बहुत महाग आहे.
सिटीत बाया कमी खाते ते शेंगा. कॅल्शियम राहते बहुत हड्ड्याले की चांगलं राहते खाणं.
हम्म.
मस्त घेतात.
भाजी चांगली लागते.
हम्म.
यशा
नाही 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 उभी नाही राहते बसूनच राहते.
का आज रविवार रम
अजी हे बाय वावरातले काटवल.
काटवल आहे काटवलची भाजी मस्त सुंदर लागते वा Yashvi वा
हा. हो तेव्हा चवळीच्या शे भाजी लावणार. वाव.
हा, काहीच नाही.
चवळीची भाजी लावणार तिकडे शेंगाच दाखवा.
चवळीची भाजी हे शे
तिकडं जिल्हा काढून आणले ना आंबाडीचा परियाचा.
शेंगा. हो. शेंगा.
रोप टाकून आहे.
चवळी शेंगा लागते याला.